mazi mauli YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि आपल्याला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी घंटीवर क्लिक करा. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.
माली मऊ बिछाने कंदील शामियाने, माली मऊ बिछाने कंदील शामियाने, आमा जमीन माने या झोपडीत माझ्या. किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या.
किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या. किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या.
येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जायता.
येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा.
इथं कोणाला खायला मिळणार नाही, इथं कूलर नाही, एसी नाही, फ्रीज नाही, कुठलाही भोग नाही, पॉन्ड्स नाही, फेअर अँड लवली नाही, लिपस्टिक नाही, हमाम नाही, रिक्सोना नाही, काहीच नाही. पण येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा.
येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा.
कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या.
किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या. किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या.
काही नाही तर पण आनंद आहे. माणसाजवळ काही नसलं तरी चालेल. कोणाची व्यवस्था आपल्याला नाही करता आली करू नका, पण इतकं गोड बोला, इतकं गोड की आपल्या दारावरती आलेल्या माणसाचा थकवा आपल्याला पाहता क्षणी निघून जाईल. इतकं गोड बोला. कोणाला काही पैशाची गरज असते का हो? या जगामध्ये पैसा भरपूर आहे, पण प्रेम देणारी माणसं थोडी आहे. एक जिव्हाळ्याचं आपुलकीचं नातं, याच्या पलीकडे जीवनात काय येतं? असं नातं एक जुटलं का ते रक्ताच्या पलीकडचं नातं असतं, त्याला ऋणानुबंध म्हणतात. ते काही कुठल्या एखाद्या करारासारखं नसतं किंवा त्याची मर्यादा नसते. ते प्रेमावरती निर्माण झालेलं नातं आहे. त्याची बरोबरी जगातलं कोणतंच नातं करू शकत नाही. आणि ते आपल्या बोलण्यावरती, आपल्या वागण्यावरती अवलंबून असतं. मला असं वाटतं जीवनामध्ये एवढी कमाई प्रत्येकानं केली तरी आपलं जीवन सफल होईल. एकमेकांबरोबर प्रेमानं बोला, प्रेमानं राहा. फार थोडे दिवस आहे आपण.